श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 49, विषप्रयोग. सन 1876 सालच्या मोठ्या दुष्काळामध्ये श्री महाराजांनी गरीब जनतेला जी अचाट मदत केली ती औंधच्या तत्कालीन राजाने पाहिली आणि तेव्हापासून श्री महाराजांच्यावर त्याची भक्ती बसली. स्वतः राजा आणि त्याची बायको मधून मधून गोंदवल्यास येत आणि श्री महाराजांचे दर्शन घेऊन जात. कालांतराने राजा मरण पावला आणि संस्थानी राजकारणाच्या रिवाजाप्रमाणे राजघराण्यामध्ये मतभेद सुरू झाले. एकाच वाड्यात दोन पक्ष झाल्यावर एकमेकांच्या बाजूंची मंडळी अनेक प्रकारच्या लटपटी, उपद्व्याप व खटपटी करू लागली. सामान्य मनुष्य ज्यांना पाप समजतो अशा धडधडीत खोटे बोलणे, खोटे कागद करणे, दागिने वगैरे लांबवणे, वाईट सल्ला देणे, अन्नामध्ये विष कालवणे, मारेकरी घालणे वगैरे गोष्टींनी सर्वांचे हात बरबटले गेले. हा सर्व प्रकार पाहून मुंबई सरकारने जेकब नावाच्या कलेक्टरला औंध येथे प्रशासक नेमले. श्री महाराजांच्याकडे येणारी औंधच्या घराण्यातील स्त्री पांगळी होती. तिला खुर्चीत बसून दोन माणसांनी उचलून आणावी लागे. एकदा ती दर्शनास आली असता मोठ्याने रडू लागली. रडण्याचे कारण विचारता ती म्हणाली, महाराज, आजपर्यंत माझ्या हातून नाना तऱ्हेची पापे झाली आहेत. भगवंताचे नाम घ्यायचा प्रयत्न मी करू लागले की ती पापे सगळी डोळ्यासमोर उभी राहतात. याला काही उपाय आहे का? यावर श्री महाराज म्हणाले, होय, खात्रीने उपाय आहे, पण तुम्हाला त्या पापांचा खरा खरा कंटाळा आला आहे का? वाटेल तो प्रसंग आला तरी ते पाप पुन्हा तुम्ही करणार नाही अशी खात्री नव्हे वचन मला जर देत असाल तर तुमचे मागील सर्व पाप मी घेतो. आहे का कबूल? हा प्रश्न ऐकून त्या बाईने लगेच मी ते पाप पुन्हा करणार नाही असे श्री महाराजांना वचन दिले. श्री महाराजांनी तिच्या हातात पाणी दिले आणि आजपर्यंत जी जी पापे मी केली ती सर्व आपल्याला अर्पण करते असे बोलून आपल्या हातावर पाणी सोडण्यास सांगितले. त्या बाईने सांगितल्याप्रमाणे मनापासून केले आणि तिच्या मनाची स्थिती सुधारली यात शंका नाही. परंतु श्री महाराजांचे अंग मात्र काळवंडून गेले. शरीराचा रंग भाजल्याप्रमाणे दिसू लागला. असे का म्हणून विचारता ते म्हणाले, पाप ही आगच असते. त्यातल्या त्यात राजे लोकांचे पाप म्हणजे मोठीच आग असते, कारण ज्यांच्या हाती सत्ता अधिक त्यांचे पाप देखील मोठ्या प्रमाणावर घडते. असो, मला त्रास झाला खरा, पण त्या बाईचे कल्याण झाले. 8 दिवसांनी त्यांच्या अंगाचा रंग पूर्ववत झाला.
औंधला आल्यावर प्रथम काही दिवस जेकब बरा वागला, परंतु राजघराण्यातील भांडणे जेव्हा त्याने पाहिली तेव्हा दोन्ही बाजूच्या लोकांकडून पैसे खाण्यास सुरुवात केली. पांगळ्या बाईकडून पैसे मिळेनात तेव्हा ती श्री महाराजांच्या सल्ल्याने वागते असे त्याला समजले. पुढे जेकबने नवीनच कुभांड रचले. आपल्यावर विषप्रयोग झाला अशी हूल त्याने उठवली. ज्या लोकांनी आपल्याला विष घालण्याचा प्रयत्न केला ते लोक श्री महाराजांची आज्ञा पाळतात व प्रत्येक बाबतीत त्यांचा विचार घेऊन वागतात, म्हणून या विषप्रयोगामध्ये त्यांचा हात असला पाहिजे असा डाव रचून त्याने सातारा कोर्टामध्ये श्री महाराजांची साक्ष काढली. त्याप्रमाणे श्री महाराजांना कोर्टाचे बोलावणे आले. कोर्टाच्या तारखेला अजून अवकाश होता. एक दिवस श्री महाराजांनी गंमतच केली. औंधहून जेकबचे दोन गुप्त पोलीस गोंदवल्यास आले व मंदिरामध्ये येऊन श्री महाराजांच्या पाया पडले. ते दोघेजण गुप्त पोलीस आहेत ही गोष्ट कोणासच माहीत नव्हती. ते पाया पडल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले, का हो, आता काय करावे? माझ्यावर राजक्षोभ झाला आहे. अहो, मी काही गुन्हा केला नाही. मी या आरोपातून सुटेन का हो? मला रात्रंदिवस चैन पडत नाही, अन्न गोड लागत नाही, पण श्रींचे माझे हे पोट गरगरीत आहे, ते काही कमी होत नाही. आपण फार घाबरलो आहोत अशी बेमालूम बतावणी श्री महाराजांनी केली. हे पाहून त्या दोघांपैकी एकजण रात्री जेवण झाल्यावर जेकबकडे रवाना झाला. श्री महाराज म्हणाले, मी येथे मंदिरामध्ये राहिलो तर सरकार मला धरून नेईल, म्हणून मी लपून बसतो. असे बोलून एका माणसाला बरोबर घेतले आणि गावापासून एक फरलांगाच्या अंतरावर असलेल्या आपल्या शेतावर ते गेले. तेथे एक लहान झोपडी होती. ती दोघेजण निजले. सकाळी मंदिरातील सर्व मंडळी तेथे दर्शनास आली. त्यामध्ये तो पोलीस पण होता. तो नुसता नमस्कार करून निघून गेला. ज्या दिवशी कोर्टाची तारीख होती त्याच्या आधी 2 दिवस श्री महाराज सातारा येथे गेले. दादासाहेब करंदीकर हे त्यांचे वकील. केसच्या दिवशी सकाळी श्री महाराज दादासाहेबांच्याकडे गेले आणि म्हणाले, दादा, केस नीट चालवा, मला यातून सोडवा बरे का? दादासाहेब मनात म्हणाले, अरेच्छा, लोक यांना मोठे साधू मानतात आणि हे तर इतक्या साध्या केसला घाबरतात, हे कसे? दुपारी कोर्टामध्ये खटला चालू झाला. श्री महाराज इकडे लोकांना जेवायला घालण्यात गुंतले होते. श्री महाराज निर्दोष आहेत असा जजने निकाल दिला. दादासाहेबांना वाटले की निकाल काय लागतो याची श्री महाराजांना काळजी व कुतूहल असेल, पण त्यांची ही तऱ्हा पाहिल्यावर दादासाहेब मनात समजले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मुद्दाम श्री महाराजांच्याकडे गेले. तेव्हा ते म्हणाले, दादा, तू फार मोठे काम केलेस. यावर दादासाहेब बोलले, महाराज, आपल्या बाहेरच्या वागण्यावरून आपल्या मनात काय आहे हे समजणे कठीण आहे.
श्री महाराजांनी उत्तर दिले, दादा, मी वकिलांप्रमाणेच वागतो. आपल्या अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असे तात्पुरते समजून वकील कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुखदुःख तो मानित नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवतो. मी अगदी असाच व्यवहार करतो. प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःखे भोगावी लागतात त्यात असल्यासारखे दिसावे पण खरे मात्र नसावे. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागावे जरूर आहे, त्यांच्यासारखे वागणे जरूर आहे. असे वागत असताना आपले भगवंताचे अनुसंधान चुकू न दिले की व्यवहार हा खेळ बनतो. कधी हार तर कधी जीत. पण आपण खेळात हरलो काय आणि जिंकलो काय, खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखेच. तरी तो खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचाच चांगला प्रयत्न करावा. भगवंताचे नाम घेतले की ही युक्ती आपोआप साधते. म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी सांगतो की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका. नामाने चित्त आराम पावते. हा डाव फसल्यावर जेकबने श्री महाराजांना विष घालण्याचे कारस्थान रचले. हा प्रयोग करण्यासाठी त्याने एकामागून एक अशी 3 माणसे गोंदवल्यास पाठवली. तो मनुष्य आला म्हणजे श्री महाराज त्याच्याशी फार प्रेमाने वागत. त्याच्या सोयी गैरसोयीकडे जातीने लक्ष घालून ते त्याला अगदी आपलासा करून घेत. याचा परिणाम असा होई की त्यांना विष घालण्याचा विचार तर राहोच, पण 3-4 दिवसांनी तो मनुष्य श्री महाराजांना एकदा भेटे आणि आपण कोणत्या कामासाठी आलो होतो, कोणी आपल्याला पाठवले, आपण काय करणार होतो वगैरे पूर्ण आत्मनिवेदन त्यांच्यापाशी करून त्यांच्याजवळ क्षमा मागे. इतकेच नव्हे तर त्यांचा अनुग्रह घेऊन तो परत जाई. अशा रीतीने जीव घेण्यासाठी आलेले 3 इसम श्री महाराजांना देव मानून गेले. चौथा जो आला होता तो मात्र खरा आपले काम करणारा होता यात शंका नाही. त्याच्याबरोबर देखील श्री महाराजांचे वागणे अगदी पूर्ववत होते. 2 दिवस राहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याने आपला प्रयोग करण्याचे ठरवून श्री महाराजांना आणि भाऊसाहेब केतकर व आप्पासाहेब भडगावकर अशा आणखी दोघांना आपल्याकडे प्रसादाला बोलावले. तो मनुष्य कोण आहे आणि कशासाठी आला आहे याची कुणकुण काही लोकांना आधीच लागली होती. श्री महाराजांनी आमंत्रण स्वीकारले. दुपारी 12 वाजता त्याने ताट वाढून रामाला नैवेद्य पाठवला. श्री महाराजांनी तो नैवेद्य जमिनीत पुरून टाकण्यास मंदिरातील मंडळींना बजावून सांगितले. जेवणास निघाले तेव्हा ते बोलले, माझ्याबरोबर तुम्ही कोणी येऊ नका, मी एकटा जेवून येतो. हे ऐकून भाऊसाहेब केतकर म्हणाले, रामाचा नैवेद्य आपण पुरून टाकायला सांगता, आम्हाला तिकडे येऊ नका म्हणता, मग आपण तरी एकटे का जाता? यावर श्री महाराजांनी उत्तर दिले, भाऊसाहेब, मी जेवायला नाही गेलो तर त्याचे अंतःकरण दुखावेल म्हणून जाऊन येतो. राम आपला पाठीराखा आहे, तुम्ही स्वस्थ असा.
श्री महाराज जेवायला गेले. त्या माणसाने त्यांना अन्नामध्ये सोमल मिसळून खायला घातला. त्यांनी पण बिनतक्रार तो खाल्ला. एका तासाने ते मंदिरात परत आले. परत आल्यावर त्यांना विलक्षण शोष पडू लागला आणि त्यांच्या पोटात भयंकर आग होऊ लागली. हा हा करून ते ओरडू लागले आणि सारखे पाणी मागू लागले. 5-10 मिनिटांनी त्यांनी ओंजळ भरून वेलदोडे मागून खाल्ले, तरी पोटातील आग काही केल्या शमेना. भाऊसाहेब, आप्पासाहेब, पटाईत मावशी, गंगूताई, काशीताई, नीलकंठ, भवानराव वगैरे त्यांच्यावर खरे प्रेम करणारी माणसे त्यांच्या जीवाची होणारी तळमळ पाहून दीनपणे डोळ्यामध्ये पाणी आणून त्यांच्याकडे पाहत बसून राहिली. इकडे आपण आपले काम बरोबर केले ह्या आनंदात तो मनुष्य लगेच औंधला निघून गेला. संध्याकाळी पोटातील आग कमी होऊन श्री महाराजांना जरा बरे वाटू लागले. रात्री 9 वाजता मंदिरात मंडळी फराळाला बसली. तेव्हा श्री महाराजांनी त्या माणसाला फराळाला बोलावणे पाठवले. तेव्हा तो दुपारीच निघून गेला असे त्यांना कळले. त्यावर ते इतकेच शब्द बोलले, अरे रे, हाती आलेला मोठा लाभ त्याने घालवला, असो, रामाची इच्छा. नंतर 10 वाजता श्री महाराज स्वतः भजन करण्यास उभे राहिले. भजनास त्यांनी एका स्वरचित अभंगाने आरंभ केला. काय पाहता श्रेष्ठजन, काळ आला हो कठीण, नका भुलू भलत्या भ्रमी, नाम जपा अंतर्यामी. भूल पडली कली माझी, असत्याला जन राजी. करा असत्याचा कंटाळा, नाम जपा वेळोवेळा. जेथे तेथे बुद्धिभेद, मिथ्या म्हणती शास्त्रवेद. नाम सांगता जनासी, विष देऊ येती त्यासी. दास म्हणे का काळगती, पहा युगाची प्रचिती. 12:30पर्यंत श्री महाराजांनी भजनी निरूपण केले. निरूपणाचा प्रधान विषय असा होता की ज्यावेळी समाजातील पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलियुग सुरू झाले असे समजावे. सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात. अर्थात विषयाची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्यांची तयारी असते. अशा प्रसंगी भगवंताच्या नामाचे महात्म्य जो सांगेल त्यावर कठीण प्रसंग यायचेच, पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिकटून असावे. या प्रसंगानंतर श्री महाराजांना दमा सुरू झाला, तो शेवटपर्यंत राहिला. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये पुष्कळ अघटित प्रसंग आहेत, परंतु वयाच्या 65व्या वर्षी समजून उमजून विषप्राशन करण्याचा हा प्रसंग पाहिला म्हणजे हालाहल प्राशन करणाऱ्या श्री शंकराची आठवण आल्यावाचून राहत नाही. भगवंताच्या नामासाठी प्रसंग पडल्यास विषप्राशन करण्याची सुद्धा तयारी ठेवणे हे खरे नामावरचे प्रेम आणि ही खरी भगवंतावरची निष्ठा. म्हणूनच श्री महाराज भगवंताचे नाम लोकांना सांगण्यास योग्य होते.
पुढे आहे स्वदेशी साखर, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.